मंडळी, वीस जानेवारीला होणाऱ्या मुंबई उपोषणाच्या धर्तीवर manoj jarange Patil ऍक्टिव्ह मोडमध्ये आलेले आहेत. त्यांनी आता आर नाही तर पार अशी भूमिका घेऊन मराठा आरक्षण पदरात पाडून घ्यायची तयारी दाखवली. वीस जानेवारीला ते आंतरवली सराटीमधून पायी मुंबईला जायला निघतील आणि पंचवीस ते सव्वीस तारखेला आझाद मैदानावर पोहोचून आरक्षणासाठी उपोषण सुरू करतील. पण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाला असं आवाहन केलंय की मराठा आरक्षण देण्याबाबत सरकारची सकारात्मक भूमिका बघून जरांगेंनी आंदोलन करू नये. चोवीस जानेवारीला क्युरेटिव्ह पिटिशनवर सुनावणी होईल आणि आम्हाला खात्री आहे की त्यानंतर मराठा आरक्षणाचा रखडलेला प्रश्न मार्गी लागेल. तर दुसऱ्या बाजूला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं असं म्हणणं आहे की manoj jarange Patil यांना पुन्हा आंदोलन करावं लागणार नाही. सुप्रीम कोर्टानं आमची क्युरेटिव्ह पिटिशन स्वीकारली असून त्यावर चोवीस जानेवारीला सुनावणी होणार आहे. आमच्या सरकारनं ती याचिका दाखल केली आणि त्या याचिकेसाठी आम्ही दोन महिने अथक प्रयत्न केले. दरम्यान आता क्युरेटिव्ह पिटिशनवर सर्वोच्च न्यायालय जो काही निकाल देईल त्याचं उत्तर येत्या काही दिवसात कळेलच. पण आता जर समजा आरक्षण भेटलंच आणि मुद्दा न्यायप्रविष्ट असला तरी त्याचं श्रेय नेमकं कोण घेऊ शकतं? विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात श्रेयवादाची लढाई रंगू शकते का? त्याचा राज्याच्या राजकारणावर नेमका काय परिणाम होऊ शकतो हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, जरांगे पाटील आणि एकूणच मराठा समाजाची लढाई आता अंतिम टप्प्यात आल्याच्या चर्चांना उधाण आलंय. पण एका बाजूला आपण ते जरी मान्य केलं तरी पुढे निवडणुकीच्या धर्तीवर मराठा आरक्षणाचं क्रेडिट खाण्याची खरी गेम सुरू होणार आहे. म्हणजे अगदी मुळापासून बोलायचं झालंच तर दोन हजार अठरा साली देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला गायकवाड समितीच्या शिफारसीनंतर काही अटी शर्तींच्या आधारावर शिक्षणात आणि नोकरीत सोळा टक्के आरक्षण दिलं गेलं होतं. पुढं त्या आरक्षणाविरोधी हायकोर्टात याचिका दाखल केली गेली, पण मर्यादा कमी करून हायकोर्टात ही ते आरक्षण टिकलं. म्हणजे शिक्षणात बारा टक्के आणि नोकरीत तेरा टक्के अशी त्या आरक्षणाची मर्यादा ठेवण्यात आली. पण त्यानंतर सुप्रीम कोर्टात मात्र ते आरक्षण रद्द करण्यात आलं. मग पुन्हा सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावर रिव्ह्यू पिटिशन म्हणजेच फेरविचार याचिका दाखल करण्यात आली. पण त्यातही मराठा समाज मागासलेला आहे किंवा आरक्षणासाठी पात्र आहे हे सिद्ध झालं नाही. आता खरं तर शिंदे फडणवीस सरकार यासाठी ठाकरे सरकारला ब्लेम करतं. ठाकरे सरकारनं सर्वोच्च न्यायालयाला योग्य तो इम्पेरियल डाटा प्रोव्हाइड केला नाही असा आरोप झाला. पण ठाकरे सरकारच्या काळात जे आरक्षण टिकलं नाही किंवा मिळालं नाही ते टिकणारं आरक्षण आम्ही मराठा समाजाला मिळवून देऊ यासाठी आता शिंदे फडणवीस सरकारनं कंबर कसलेली पाहायला मिळते. पण त्याचं श्रेय खरं तर जरांगे पाटलांचं असू शकेल, कारण सप्टेंबरमध्ये जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाचं आंदोलन तीव्र केल्यानंतर राज्य सरकारनं शेवटचा पर्याय म्हणून क्युरेटिव्ह पिटिशन सर्वोच्च न्यायालयात दाखल केलं. दरम्यान सध्या ते क्युरेटिव्ह पिटिशन कोर्टानं स्वीकारलंय आणि त्यावर चोवीस जानेवारीला अंतिम निकाल येण्याची शक्यता सांगितली जाते.
सरन्यायाधीशांसह चार न्यायाधीशांसमोर त्या याचिकेवर सुनावणी होणार आहे आणि त्यावेळी सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड, न्यायाधीश संजय कौल, संजीव खन्ना आणि बी आर गवई यांच्या समक्ष ती सुनावणी पार पडणार आहे. आता हा झाला आरक्षणाच्या लढाईचा आतापर्यंतचा कायदेशीर इतिहास. पण दरम्यान जरांगे पाटलांनी सुरू केलेल्या ग्राउंडवरील लढाईमुळं गेल्या चार पाच महिन्यात सरकारची बेकार कोंडी झाली आहे. त्यावर तोडगा काढताना एकनाथ शिंदे यांनी एका सभेत छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ खाऊन मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्याचं वचन दिलं. त्यावेळी त्यांनी त्यांची जी मराठा नेतृत्वाची छबी आहे त्याचा प्रभावीपणे वापर केला आणि शिवसेना फुटीनंतर त्यांच्याबद्दल जो मराठा समाजात गद्दारीचा मेसेज गेला होता तोही खोडून काढण्याचा प्रयत्न केला. आता नुकतंच एका मराठी वृत्तवाहिनीशी बोलताना एकनाथ शिंदे म्हणाले की manoj jarange Patil यांना पुन्हा आंदोलन करण्याची गरज नाही. सुप्रीम कोर्टानं आमची क्युरेटिव्ह याचिका स्वीकारली आहे. त्यासाठी आम्ही दोन महिने मेहनत घेतली होती. आमच्या प्रयत्नांना यश आलंय. मला मराठा आरक्षणाबाबत माझी भूमिका मांडण्याची संधी दिल्याबद्दल मी सर्वोच्च न्यायालयाचे आभार मानू इच्छितो. दरम्यान मराठा आरक्षणाच्या बाजूने युक्तिवाद करण्यासाठी आमचं सरकार वकील नेमणार असल्याचं एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. ते म्हणाले की महाराष्ट्रातील मराठा समाजाचं सामाजिक मागासलेपण आम्ही सिद्ध करू. दोन हजार अठरा साली देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं मराठा समाजाला आरक्षण दिलं. फडणवीस सरकारच्या काळात मुंबई उच्च न्यायालयात आरक्षण कायम होतं, मात्र महाविकास आघाडीच्या कार्यकाळात सर्वोच्च न्यायालयानं ते आरक्षण फेटाळलं होतं. त्यावेळी सर्वोच्च न्यायालयानं जी काही भाष्य केली, ज्या काही उणीवा निदर्शनास आणून दिल्या, त्यावर आमचं सरकार आणि आमच्या तज्ज्ञ वकिलांच्या पथकानं काम केलंय आणि ते न्यायालयात युक्तिवाद करणार आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. सर्वोच्च न्यायालयाकडून समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करू. मराठा समाजाला आरक्षण मिळावं हे आपल्या सर्वांचं एकच उद्दिष्ट आहे आणि त्यासाठी आपण संयम बाळगला पाहिजे. दुसऱ्या बाजूला त्यांनी राज्यातील मराठा समाजाला आरक्षण देताना अन्य समाजाच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही याचा पुनरुच्चार केला आणि ओबीसींना आश्वस्त करण्याचा प्रयत्न केला. तसंच राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल सादर झाल्यानंतर आवश्यकता भासल्यास फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलावण्यात येणार असल्याची घोषणा केली. म्हणजे एका बाजूला मराठा आणि दुसऱ्या बाजूला ओबीसींना खुश करत आणि मराठा कार्ड खेळून एकनाथ शिंदे आरक्षणाचं क्रेडिट घेण्याच्या तयारीत असले तरी ही गोष्ट सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे की क्युरेटिव्ह पिटिशनमध्ये ज्या आरक्षणाचा उल्लेख केलाय ते फडणवीस सरकारच्या काळात दिलं गेलं होतं.
पण मागच्या काही काळात आंतरवली सराटीमधील लाठीचार्ज, मराठा आंदोलन सोडून ओबीसींच्या मंचावर लावलेली उपस्थिती आणि सातत्यानं वेगवेगळ्या मार्गांनी मराठा आंदोलन मोडीत काढण्याचा डाव असे आरोप फडणवीसांवर झाल्यामुळं ते मराठा समाजासाठी विलन ठरू लागले होते. पण फडणवीसांवरील तो विलनचा ठपका पुसून टाकण्यासाठी आता क्युरेटिव्ह पिटिशनचा निकाल महत्त्वाची भूमिका पार पाडणार आहे असं बोललं जात आहे. कारण जर निकाल राज्य सरकारच्या बाजूने लागला आणि मराठा समाजाचं आरक्षण टिकलं तर नक्कीच भाजपचे नेते आणि कार्यकर्ते आरक्षणाचं सगळं क्रेडिट फडणवीसांच्या नावे लावणार असं दिसतंय. तसंच दुसरी एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे आमदार अपात्रतेची सुनावणी. म्हणजे एकनाथ शिंदे कितीही म्हणत असले की मी मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी कटिबद्ध आहे, तरीही त्यांच्यावर आणि इतर आमदारांवर अपात्रतेची टांगती तलवार आहे हे लक्षात घेणं गरजेचं आहे. त्या संदर्भात कोर्टानं दिलेल्या आदेशानुसार आता आमदार अपात्रतेची सुनावणी ही वाढलेल्या मुदतीनुसार दहा जानेवारीच्या आत होणं अपेक्षित आहे. तेव्हा जर निर्णय एकनाथ शिंदेच्या विरोधात लागला आणि त्यांची आमदारकी रद्द झाली तर त्यांचं मुख्यमंत्रीपदही धोक्यात येऊ शकतं असं म्हणतात. आता त्यावेळी मात्र फडणवीस आणि अजित पवार मुख्यमंत्री पदावर दावा ठोकतील. त्यातही आगामी निवडणुकीच्या धर्तीवर फडणवीसच मुख्यमंत्रीपदी विराजमान होतील अशी चर्चा राज्यात सुरू आहे. आणि तसंच झालं तर आपसूक चोवीस तारखेच्या मराठा आरक्षणाचं क्रेडिट फडणवीसांना मिळेल. दुसरीकडे फेब्रुवारीत मराठा आरक्षणासाठी शिंदे सरकार विशेष अधिवेशन घेण्याच्या तयारीत असलं तरीही ते अधिवेशन होणार की नाही हे आमदार अपात्रता निकालानंतरच कळेल. दरम्यान क्युरेटिव्ह पिटिशनमध्ये कोर्टाने पुन्हा मराठा आरक्षणाला नकार दर्शवला तर मग आयत्यावेळी राज्य सरकार हे एखादा अध्यादेश काढून निवडणुकीच्या आधी मराठा समाजाला खुश करायचा प्रयत्न जरूर करेल. पण आरक्षणाचा विषय आता केंद्र सरकारकडे असल्यानं केंद्र सरकार त्यात किती लक्ष घालतंय त्यावर सगळा खेळ आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, चोवीस तारखेला निकाल मराठा समाजाच्या बाजूने लागेल का? जर आरक्षण मिळालंच तर त्याचं श्रेय नेमकं कोणाला मिळेल आणि कोणाला त्याचं ब्लेम पत्करावं लागेल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.